कवितेचं नाव आहे ब्रेकअप. कवी प्रेमदूत उर्फ सर्वेश रवींद्र तरे. जेव्हा त्याचा ब्रेकअप झाला, जेव्हा त्याचा ब्रेकअप झाला, रडूनशी त्याचा शर्ट झाला वला. जेव्हा त्याचा ब्रेकअप झाला, रडूनशी त्याचा शर्ट झाला वला. क माहीत क कारण होता, क माहीत क कारण होता, बिचारा साप मनांशा मिळता. क माहीत क कारण होता, बिचारा साप मनांशा मिळता. अख्खा अख्खा दिस, अख्खा अख्खा दिस उपाशी रेवाचा, अख्खा अख्खा दिस उपाशी रेवाचा, रातचे भराभरा देशी पिवाचा, घुबरासारखा जागाचा ना भूतासारखा रेवाचा, घुबरासारखा जागाचा ना भूतासारखा रेवाचा. दुनियेभरचा दुःख त्याला बोलते झलता, दुनियेभरचा दुःख त्याला बोलते झलता. कारण त्यांनी बोलते खरा प्रेम केलता.